सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री दीपक केसरकर आणि सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे अध्यक्ष सतीश सावंत यांच्या सिंधुदुर्ग जिल्हा बँकेच्या केबिनमध्ये गुप्त चर्चा झाली. काही क्षण चाललेल्या गुप्त भेटीत भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष अतुल काळसेकर आणि माजी आमदार ॲडव्होकेट अजित गोगटे नामदार केसरकर यांच्या समवेत चर्चेत होते. केसरकर आणि सावंत यांची भेट केवळ वाढदिवसाचे अभिष्ट चिंतन देणारी होती की अन्य कोणत्या कारणासाठी हे मात्र समजू शकले नाही.
सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे चेअरमन सतीश सावंत यांचा वाढदिवस सकाळपासून मोठ्या उत्साहात साजरा झाला. या वाढदिवसाला अपेक्षेप्रमाणे राजकीय चर्चांना उधाण आले. सावंत यांनी विधानसभा लढवावी ही कार्यकर्त्यांची इच्छा आहे. या पार्श्वभूमीवर शुभेच्छा व्यक्त करताना कार्यकर्त्यांनी आमदारकीसाठीही शुभेच्छा मुक्तपणे दिल्या. महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे जिल्हाध्यक्ष दत्ता सामंत यांनी दुपारी सावंत यांना शुभेच्छा दिल्या. आपल्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्या अशा शब्दात दत्ता सामंत यांनी दिलेल्या शुभेच्छा सतीश सावंत यांनी दत्ता सामंत यांची साथ हवी असे म्हणत स्वीकारल्या. यावेळी मनीष दळवी, दीपक नारकर, प्रकाश मोरवे आदी पदाधिकारी उपस्थित होते. दुपारी पालकमंत्री दीपक केसरकर यांनी जिल्हा बँकेला भेट देत सतीश सावंत यांचे अभिष्ट चिंतन केले. यावेळी भाजपा माजी आमदार ॲडव्होकेट अजित गोगटे, माजी जिल्हाध्यक्ष अतुल काळसेकर, प्रभाकर सावंत आदी पदाधिकारी उपस्थित होते. त्यानंतर चेअरमन कॅबिनमध्ये पालकमंत्री दीपक केसरकर आणि सतीश सावंत यांच्यामध्ये काही काळ गुप्त चर्चा चालली. वस्तुतः आगामी विधानसभा निवडणुकांसाठी सतीश सावंत यांचे नाव चर्चेत आहे. सावंत हे सर्वसमावेशक आणि सर्वव्यापी चाणक्य नेतृत्व असल्याने सावंत हे प्रबळ दावेदार मानले जातात. सावंत यांचे नाव कुडाळ मालवण मतदारसंघातून घेतले जात होते. मात्र मध्यंतरी सावंत यांना सावंतवाडी मतदारसंघातून स्वाभिमानकडून संधी मिळेल अशी चर्चा आहे. कुडाळ मालवण येथे वैभव नाईक तर सावंतवाडी मतदारसंघातून दीपक केसरकर हे शिवसेनेचे उमेदवार असतील. मात्र दोन मतदारसंघातून एका मतदारसंघात सतीश सावंत यांना उमेदवारी दिली जाईल अशी चर्चा आहे. या पार्श्वभूमीवर सावंत यांची राजकीय पार्श्वभूमी पाहता त्यांना विजयश्री खेचून आणण्याची हातोटी आहे. सतीश सावंत हे प्रबळ दावेदार ठरू शकतात. या राजकीय घडामोडीमध्ये सतीश सावंत यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सावंत यांच्या नामदारकीची चर्चा गाजत आहे. दरम्यान पालकमंत्री दीपक केसरकर आणि सतीश सावंत यांची भेट आणि बंद कॅबिनमधील चर्चा अनेक राजकीय पदर सांगून जातात. राजकारणामध्ये कोणते बदल होतील हे मात्र काळ ठरवेल. या भेटीसंदर्भात पालकमंत्री दीपक केसरकर यांनी वाढदिवसासाठी शुभेच्छा देणारी भेट असल्याचे स्पष्ट केले.
ठीक आहे, असं आहे की सतीश सावंतांचे खूप जुने माझे संबंध आहेत. मी सतीश सावंत साहेब पूर्वी सावंतवाडीमध्येच राहत होते. त्याच्यामुळे सुरुवातीपासून खूप मेहनत करणारे असं व्यक्तिमत्व होतं आणि त्याच्यानंतर ते कॉपरेटिव्ह फील्डमध्ये आले, त्यानंतर राजकारणामध्ये आले, अनेक पदं भूषवलेली आहेत आणि ज्याला वाढदिवस वगैरे असतो हा राजकारणाच्या पलीकडे जाऊन एक व्यक्तिगत पातळीवर साजरा करण्याचा एक सोहळा असतो आणि त्याच्यामुळे मी अनायसे सिंधुदुर्ग जिल्ह्यात होतो, तर मला असं वाटलं की आपल्या जुन्या मित्रांना जाऊन आपण शुभेच्छा द्याव्या. त्याप्रमाणे शुभेच्छा दिल्या. त्यांना पुढचं आयुष्य त्यांचं चांगलं आरोग्य, चांगल्या भरभराटीचं जावं, चांगलं कौटुंबिक प्रेम त्यांना मिळावं आणि चांगली समाजसेवा त्यांच्या हातून घडावी अशी मी त्यांना शुभेच्छा दिलेली आहे. आणि तसं ते चांगलं समाजकार्य त्यांच्या हातून घडावं आणि त्यांना दीर्घायुष्य लाभो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
Paresh Raut, Kokan Now, Oros.